शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला स्वयंपाकाची तयारी करावं म्हणलं, मग म्हणलं जरा तुम्हाला तुमच्याशी सुद्धा बोलावं, काय चाललंय काय नाही तुमचं विचारावं. तर चला बघा आता आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी आज काय रेसिपी बनवायची. हां सांगते हा काय बनवायचं आहे. हे बघा पहिले तर हे बघा, हे आहेत, ह्या आहेत छानपैकी काय हे कैरी. ह्या कैरी आहेत बघा, ह्या कैरी आहेत ना. रात्री तिकडे ते हे झालतं, लय वादळ वारं कावदान लय सुटलं होतं. आणि त्या वाऱ्या कावदानामध्ये ना ह्या का एवढ्या अशा आंबे आहेत ना, सगळं बारीक बारीक, ह्या का सगळं मोठं बारीक सगळं ह्याचं आहे ना, हो का पडलं झाडावरचं लय सगळंच पडलं, हो का खपक्याने फुटलं आंबं सगळं. तर मग सकाळी ना आम्ही गेलो आणि तिथं गेल्यावर हे सगळं खाली पडलेलं सगळं गोळा करून आणलं. हे का एवढं मोठं पातेलं आहे, कमीत कमी 15-20 किलो आंबे आहेत बघा हे कैऱ्या, कैरी आंबा 15-20 किलो असतील. काय वजन केलेलं नाही आहे, पण आता हे आहे ना एवढं पातेलं भरलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यातलीच भाजी बनवायची आणि ह्याची आहे ना मस्त झणझणीत असं आंब्याच्या लोणच्याची रेसिपी मी टाकणार आहे. आज नाही टाकले तर उद्या टाकल. उद्या तर काय मला टायमिंग नाही आहे, कारण उद्या आपल्याला लय काम आहे. उद्या संडे रविवार आहे, पोरांची सुट्टी असती. आणि त्याच्यात मला आहे ना माता राणीचं पण करायचं राहिलेलं आहे माझं. कन्या बसवायच्या जेवायला, 7 कन्या असतात ना, त्या कन्या बसवायच्या जेवायला. तर उद्या मला लय काम आहे, तर उद्या काय जमणार नाही. बघू आपण उद्या नाही सोमवारी म्हणलं तर सोमवार मंगळवारी ना मी आहे ना मस्त लोणच्याची रेसिपी टाकणार आहे, मस्त छानपैकी चटपटीत. तर आता आता बनवते मी ह्याच्यातलं. हे का आता मी बनवणार आहे आंब्याचं सार, आंब्याचं कालवण दाखवणार भाजी. आंब्याचं सार म्हणतंय कोण, कोण भाजी म्हणतंय मस्त. त्यासाठी आता मी तुम्हाला जसं जसं मी करेल ना तसं तसं दाखवल तुम्हाला पुढं पुढं. जसं जशी भाजी कट करेल, जसं जसं काय काय ह्यात पडतंय ते तुम्हाला सगळं दाखवल. तर हे बघा अशी, हे बघा अशा छिलून घ्यायच्या, हे बघा दिसतंय. हां, ह्या अशा छिलून घ्यायच्या आणि ह्या अशा कट करायच्या. हा का, हा का, दिसतंय का? हा का, अशा कट करून घ्या बघा. तर ह्या अशा कट करून घ्या आणि मग बनवा तुम्ही भाजी. तर आता हे मला आहे ना सगळं छिलून आणि हो असे कट करणार आहे बारीक बारीक. हे कट केल्याच्या नंतर आता तुम्हाला दाखवणार आहे मी. त्यासाठी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची आणि लसण पण या आतमध्ये आहे बघा, लसण दिसत असेल. लसण, टमाटर, धनिया आणि गूळ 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 पण टाकायचा आहे. गूळ मस्तपैकी. चला दाखवतो तुम्हाला पुढं. चला आता मस्त गुच्छेमार पीठ मळून घेऊ आपण. पाणी पण घेतलेलं आहे. आणि आहे ना आपल्याला बनवायची होती भाजी. हे बघा ह्याची, हां, आंबी म्हणजे कैरी, कच्चा आंबा, त्याची भाजी बनवायची होती. हां, हे पण घेतलं सगळं. हे का हे घेतलं, टमाटर घेतलं, कांदा, हिरवी मिरची, लसूण, धनिया सगळं घेतलं. आणि काय झालं, तेल पण टाकलं कढईमध्ये राईचं, पण गुळच नव्हता. त्याच्यामुळे आता गुळ आणायला पाठवलं आहे. तवर आपण पीठ मळून रोट्या बनवून घेऊ. हां, चला आता गुच्छेमार पीठ घेतलं मळून, आता आपण रोट्या बनवू. चला आता रोट्या घेऊ बनवून आपण. गोळा विना तर राहिलं, गोळा आल्यावरच आता भाजी दाखवल तुम्हाला बनवून मस्त सार, आंब्याचं सार, लोणचं पण म्हणतात त्याला. नाही लोणचं नाही म्हणत, काय म्हणतात अरे हा भाजी म्हणतात, भाजी. लक्षातच नाही. त्या दिवशी पुरणपोळ्या बनवल्या ना आपण, हा त्या पुरणपोळ्यामध्ये ना गूळ सगळा संपून गेला आणि मला वाटलं की हाय ठेवलेला आहे. त्याच्यामुळं मग मी आहे ना त्या ह्याच्यातच राहिले की हाय गूळ आपल्या घरात म्हणून. पण ते आता बनवायला गेली भाजी आणि बघितलं तर गुळच संपला आहे. त्याच्यामुळे मग आता गूळ आणल्याच्या नंतर बनवू आपण भाजी. आणि हे बघा मस्त रोट्या आपल्या चांगल्या टोपलंभर रोट्या हो का लय मोठ्या करून ठेवल्यात. म्हणजे काय आहे, ऋषी, रोहन, मी आणि मग ऋषी खाऊन आणि घेऊन पण जाणार आहे ड्युटीला कंपनीमध्ये. हा का, तर चला आता दाखवते परत पुढं तुम्हाला. हा का, ह्या रोट्या बनवलेल्या आहेत.
हां, आणि आता हे रोट्या राहिल्या. हो का, हे का, हे ना असं सारखं झाकून ठेवावं लागतं. हो का. चला आता दाखवते अजून. चला, मस्त कढई ठेवलेली आहे आणि राईचं तेल टाकलेलं आहे. राईचं तेल टाकणार आहे आणि जिरं टाकते बघा मी आता. जिरं ह्याच्यामुळं मोहरी नाही टाकायची, कारण आपलं तेलच राईचं आहे मोहरीचं. तर आता मी टाकून घेतलेलं आहे जिरं. आता मी टाकते हिरवी मिरची, लसण आणि कांदा. आणि आता मी टाकणार ह्याच्यात हिंग. दिसतंय का हिंग? दिसत असेल, दिसत असेल. चला, हे हिंग टाकून घेते आम्ही. चला, आता हिंग टाकते आम्ही. आणि हिंग नंतरच टाकायचं, कारण आहे ना पहिलं टाकलं तर हिंग फार करपून जातं, कारण मी एकदा केलं तर फार धुरळा झाला त्याचा. त्याच्यामुळं कांदा टाकल्याच्या नंतरच हिंग टाकायचं. राईचं तेल आहे ना. चला, कांदा झाला आपला, टमाटर टाकते. आता ह्याच्यामध्येच मी हळदी, लाल तिखट आणि नमक हे पण टाकून घेणार आहे. आपल्याला बनवायचं आहे कच्चे आंबे नसेल का कैरी, कैरीचं मस्त कच्च्या आंब्याचं सार बनवायचं. सार, त्याला सार पण म्हणतात. आमच्या इकडं तर साग म्हणतात, साग तिकडं हरियाणामध्ये, आपल्या तिकडं सार म्हणतात. कुठं काय कुठं काय असतं. आता मी टाकून घेते हळदी. आता मी टाकून घेते लाल तिखट. जास्त तिखट बनवू का कम रे? नॉर्मल. आता मी टाकून घेते मीठ. आता मी टाकून घेते आहे धनिया. चला, मसाले झाले टाकून. आता आपण टाकू धनिया. धनिया पण टाकून घेतलं. हे मसाले सगळे टाकले बघा, हळदी, लाल तिखट. हा, आता हे का मी धनिया असं ठेवत असते बघा फ्रीजमध्ये. चला, आता हे हलवून घेते. मस्त झाले, छान झाले. आता मी टाकून घेते ह्याच्यात कैरी. कैरी घेते टाकून. आता मी हलवून घेते ह्याला. आता तुम्ही म्हणसाल ही एक एवढी मोठी का टाकली, तर हे ना ह्याचं पण एक सिक्रेट आहे. सिगरेट हो, सिक्रेट हो, <laughs> वडायचं नाही, सिक्रेट. हां, तर ते आहे ना आपले रसा केला का नाही, त्या रसामध्ये खायला असं वडून खायला एवढी छान लागते का नाही मस्त. त्याच्यामुळं ते कैरी टाकलेले मी माझ्यासाठी स्पेशल.
चला दाखवते पुढं अजून. चला हे बघा मस्तपैकी छानपैकी हां झालं. तर मी टाकते ह्याच्यात पाणी. तर झालं, ह्याच्यात पाणी टाकलं का आता ह्याच्यातलं एक जे आहे ना मेन महत्त्वाचं सिक्रेट, हां सिगरेट, हां हे का गूळ, ह्याच्याशिवाय सार होत नाही. तर आता टाकलाय मी गूळ आणि गूळ टाकल्याच्या नंतर आणि भाजी झाल्याच्या नंतर आणि मग तुम्ही हे कुई कुणी कोण ह्या कुईला कोण कोण खातं बघा सांगा. हे कुई मी खात असते, हे बघा हे माझ्यासाठी स्पेशल कुई आहे. तर आता गुळ टाकला, ह्या गुळामुळं तर राहिलं होतं माझी भाजी बनवायची. तर आता झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मस्त मस्त छानपैकी आपली झणझणीत अशी आंब्याची भाजी साग. तर चला बघूया आपला आंब्याचा सार कसा झालाय, कच्च्या आंब्याचा सार. वा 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 वा, बघा हा का मस्त भाजी, एकच नंबर. कोई तर बघा कशी झाली आहे, हा का छान झाली आहे अगदी मस्त शिजले बघा. हो का चांगला त्याचा अर्क उतरलेला आहे आणि छान भाजी झालेली बघा. हो का तुम्ही म्हणसाल खरंच ताई छान बनवली भाजी, आणि अशी बनवून बघा आणि खाऊन बघा छान वाटेल. म्हणजे कसं आहे उन्हाळा दिवस आहे आणि उन्हाळ्या दिवसात आहेत ना अशा अशा भाज्या एकच नंबर जेवणाला मस्त छान रसरशीत. चला दाखवते पुढं अजून. हा चला या मस्तपैकी हे बघा आपलं स्वयंपाक झालेला आहे तयार. हा छानपैकी बघा, हे बघा हे तर आहे आपली आंब्याचं सार, आंब्याचं सार आहे बघा हे. आणि रेसिपी टाकलेलीच आहे तुम्ही बघताच आहे आणि तुम्हाला छान पण वाटली असेल आणि तोंडाला पाणी पण सुटलं असेल, असं वाटत असेल हो हो आज तर ताईने लय मस्त बेत बनवलेला आहे विमलनी. ताई म्हणा, विमल म्हणा, मावशी म्हणा, आजी म्हणा, काही म्हणा हो, हां पण म्हणा. चला आता हे का दरवाजा उघड, लाईट गेली कारण आमच्याकडे ना रात्री अंधी तुफान लय आलं ना, त्याच्यामुळे ना लाईटी नाही आहेत, रात्रीपासूनच लाईट नाही आहे. तर जे हे बघा आता असंच दाखवणार आहे तुम्हाला बघा भाजी. हां कारण हे चार्जिंग नाही, काय नाही काय नाही, संपलेलं आहे सगळं. मग कसं वाटतं आजचं जेवण ते नक्कीच सांगा बरं का. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्कीच घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं आंब्याची भाजी ते पण सांगा बरं का.
आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. ऊन लई आहे, आपलं लिंबू पाणी, साधं पाणी पित राहावा. शरीराला पाण्याची लई गरज असते ह्या ह्या दिवसात तरी. तर चला, मला तर लई घाम टपकाय टप टप टपकाय लागलेला आहे. आणि हे बघा रोहनचं माझ्या, हो का रोहन चाललंय बिजना धरल्या हातात हाय का ते
आहे.
हवा करायला लागलाय, कारण माश्या लई आहेत ना. एवढं दाखवूच तर तुम्हाला ना एवढ्या माश्या बसतात का नाही, त्याच्यामुळे ना मग असं कोणतरी असलं ना मग माशी बसत नाही. आता तुम्हाला दाखवलं की लगेच बंद करणार मी. माशांचं पण लई बघावं लागतं. तर चला आता मी वाढते पोरांना जेवायला. तर चला बघा, आता मी रोहनचा फोन घेतलाय बरं का, कारण त्या दिसतच नव्हतं सगळं, कसं तरी दिसत होतं. तर चला आता मी वाढते जेवायला. आणि आपली भाजी आजची कशी झाली ते पण सांगा बरं का. आणि बघितलेलीच आहे तुम्ही, काही वाईट झालेली नाही, छानच झालेली आहे. तर आता मी ह्यांना जेवाय वाढते. तर आता ही मी ही बाजूला ठेवणार आहे माझ्यासाठी, आणि ही आता पोरांना मी वाढते जेवायला. आणि या सगळ्यांनी जेवायला. कसं वाटतंय ते पण सांगा बरं का जेवण. आता तुम्हाला तर काय चव बघायची आणि दाखवायची मला तर तुम्ही काही इथं हाय नाही. जे येत्याल त्यांना तर जसं म्हणाल तसं वाढेल जेवायला आणि घालत जे म्हणाल तेच. हा, नॉनव्हेज म्हणसाल तर नॉनव्हेज आणि हे म्हणसाल तर हे सुद्धा आहे. तर चला, आज हे असल्यावर दुसरं कशाची सुद्धा गरज नाहीये बघा जेवणाला. तर चला एक फोटो काढते आपल्याला थंबनेलला, लय दिवस झाले लावलेला नाहीये. आता ऋषीचं पण वाढलंय, रोहनचं पण वाढलंय. तर आता ऋषी गेलेला आहे आंघोळ करायला आणि रोहन इथं थांबलाय, हवा करतोय म्हणजे ते माशांमुळं. तर चला हे बघा आपली भाजी मस्त आजची, आंब्याचं सार, कैऱ्याचं आंब्याचं, इकडं साग म्हणतात बरं का, आपल्या तिकडं सार म्हणतात, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं. पण आता हे बघा ही बनवलेली आहे भाजी आपली घी लावून रोटी. दुसरं ताट आहे ऋषीचं, रोहनचं, कोणाचं पण समजा. हे बघा, आणि ही आहे मस्त भाजी. ह्याच्यात मोहरी टाकली नाही कारण मोहरीच्या तेलामध्येच बनवलेली आहे त्याच्यामुळं. तर कसं वाटतंय? हो का, हो का. तर चला रोहन बस जेवायला, रोहनला वाढते देते मी.
हे बघा, रोहनला वाढलं जेवायला. आता हे रिशूच आहे ना, जवळ ते येईल का नाही तर मला आहे ना झाकण भांडी पण घासून आणलेत आणि ठेवले तिथंच, अजून काही लावले नाहीत. लावायला काय अजून आपलं गरज नाही तर काय लावायची भांडी तरी, जसं आपलं चालतंय तसंच करायचं. तर ह्या का वाढलंय जेवायला मी रोहनला.
हाय, या जेवायला सगळेजण.
आणि तब्येत तुझी जुखाम सर्दी कसं वाटतंय, बरं वाटतंय का सांग?
बरं वाटतंय.
औषध गोळ्या घेतोय त्याचं चालू आहे बरं का, कारण त्याला बरं वाटत नाही म्हणून 2 दिवस काय मी पाठवलं नाही कामाला. म्हणलं राहून दे बाबा आता 2 दिवस.
मस्त.
छान झाली, एकच नंबर झाली, मस्त झाली आहे म्हणतोय.
एकच नंबर.
तर आंबीची सब्जी कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय बघा. <laughs> रोहन बोलव सगळ्यांना जेवायला, मस्त आंबीची सब्जी आहे.
या जेवायला सगळेजण.
टेस्टी टेस्टी
मस्त बनल्या ती सब्जी.
मस्त बनलेली आहे, तोंडात मस्त चवदार लागते, नुसती चवच येते बघा. तर आता मी झाकण ठेवते ह्याला रिशूच भाजी. आणि भाजी भाजी काय त्याचं हे सुद्धा रोट्या सुद्धा आहेत. ऋषी आजा ना, आंघोळीला गेलाय तो. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा बाय कर दे ऋषू, रोहन.
बाय.